त्यानंतर थेट जातोय आपण सिंदखेड राजामध्ये, ज्या ठिकाणी जरांगे पाटील पोहोचले. जरांगे पाटील यांचं या ठिकाणी जंगी स्वागत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील यांच्या गाडीभोवती मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, मराठा समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी जमलेले आहेत. जरांगे पाटील यांची एक झलक पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं समाज आपल्याला या ठिकाणी एकवटल्याचं पाहायला मिळतंय. सिंदखेड राजा या ठिकाणी जरांगे पाटील यांचं स्वागत झालेलं आहे. जिजाऊंच्या दर्शनासाठी या ठिकाणी जरांगे पाटील पोहोचलेले आहेत. तिकडची लाईव्ह दृश्य आपण बघतोय. मोठ्या संख्येनं मराठा समाज हा या ठिकाणी एकवटलेला आहे. जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जात आहे.
लाईव्ह आहे, काय सांगाल तुम्ही? आज काय मागणी केली तुम्ही?
नाही, जिजाऊंच्या चरणी सरळ कर, जिजाऊंच्या चरणी साकड घातल्या. सरकारला बुद्धी मिळू दे सर, बुद्धी द्या की यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मराठा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून नसता मराठे संभ मुंबईकडे निघालेत. ते सगळे मुंबई मुंबई म्हणायला लागलेत, ते सगळे मुंबई मुंबई म्हणायला लागलेत. हे करोडोच्या संख्येने आहेत. भानावर या, नसता सरकारला सोपं जाणार नाही हे आंदोलन. हे आंदोलन एकदम जड जाणार आहे. मी सरकारला हळू विनंती करून सांगितलंय की बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात उसळलेला जनसागर आहे हो. ते सगळे मुंबई मुंबई करायला लागले. सगळा मराठा समाज ताकदीनं मुंबईकडे जाणार आहे आता करोडोच्या संख्येनं. सरकारने शहाणपणाची भूमिका घ्यावं. घराघरातला मराठा आता लेकराच्या न्यायासाठी घरी नाही थांबत.
या पवित्र स्थळातून काय आव्हान कराल समाजाला?
राईट घे.
पवित्र स्थळातून काय आव्हान समाजाला तुम्ही कराल?
समाजाला माझं एवढंच आव्हान आहे की एकाने घरी राहू नका. आता लेकराचं कल्याण करायचं, आता लेकराच्या कल्याणासाठी नाही बाहेर राहायचं, आता घरी नाही राहायचं, आता मुंबईलाच जायचं सगळ्यांनी. आणि मराठे करोडोच्या संख्येने मरा-, मुंबईला येणार आहेत. थोडे कमी दिसतील सुरुवातीला, पण जसं जसं जवळ येतं तीन करोड पेक्षा मराठा कमी नाही राहणार.
पहिलं ते हे होते MANOJ JARANGE PATIL. कॅमेरा पर्सन संतोष सिरसाटचा मी सचिन जिरे, pudhari news, Sindkhed Raja.
तर सिंदखेड राजा इथे MANOJ JARANGE PATIL यांनी जिजाऊंना अभिवादन केलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं समुदाय हा जरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी या ठिकाणी पोहोचलेला आहे. जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत या ठिकाणी सिंदखेड राजा इथे होताना पाहायला मिळतं. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी MANOJ JARANGE PATIL या ठिकाणी पोहोचलेत आणि त्यांच्या वाहनाभोवती आपल्याला दुतर्फा या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. मोठ्या संख्येनं समाज या ठिकाणी जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी एकवटल्याचं पाहायला मिळतंय.
मोठ्या जल्लोषामध्ये आणि उत्साहामध्ये जरांगे पाटील यांचं स्वागत होताना पाहायला मिळतंय. पुढारी न्यूजवरती ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही बघताय सिंदखेड राजा इथनं, त्या ठिकाणी जिजाऊंच्या अभिवादनासाठी म्हणून जरांगे पाटील पोहोचलेले आहेत. जरांगे पाटील यांच्या गाडीभोवती आपल्याला दोन्ही ठिकाणी दोन्ही बाजूने मोठ्या संख्येनं मराठा समाज एकवटल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील यांना हात मिळवण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं मराठा समाज आपल्याला सिंदखेड राजा इथं जमलेला पाहायला मिळतोय. जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी मनोज जरांगे हे आज सिंदखेड राजा इथं पोहोचलेत आणि त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणावरती मराठा समाज या ठिकाणी जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी एकवटलेला आहे.